नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि मनापासून धन्यवाद की तुम्ही सपोर्ट करता. तर माझा चॅनल काही एवढा मोठा नाही, तरी पण तुम्ही मला सपोर्ट करतात, तर खरंच मनापासून धन्यवाद. तर भावांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला काही प्रश्न विचारतात असे की ताई तुम्ही काय काम करता, कुठं कामाला जाता, नेमकं काय काम करता तुम्ही आणि किती शिक्षण झालं तुमचं? तर दादा, तुम्हाला मी ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की माझं शिक्षण जास्त झालेलं नाही. शिक्षण जास्त का नाही झालेलं? कारण की शिक्षणाचा खर्च उचलणारं कोणी नव्हतं, परिस्थिती नाजूक होती त्यांचं. मला शिकायची खूप आवड होती जास्त, म्हणजे पुढं अजून शिकायची खूप आवड होती, पण त्याला खर्च उचलणार कोण? घर नव्हतं राहायला, पैसा नव्हता, बघायला देखायला सांभाळ करायला कोणी नव्हतं, कोण शिक्षण करणार? पहिलं कंडिशन वेगळं होतं. हं. आता काय वाटत नाही, पैशाचा पैसा पण तेवढा आहे आणि काम पण तेवढं आहे, आता काय नाही. वीस तीस वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती. हां. आवड खूप होती शिक्षणाची, पण नाही जमलं, हां. नाही शिकवलं. आणि कसं असतं, ज्या वेळेला शिकायचं वय आहे ना त्या वेळेला काय होतं, बावळटपणामध्ये नाही शिकायचं मला, बस झालं आहे तेवढं. पण जेव्हा ठेस लागते ना तेव्हा कळ शिक्षणाचं महत्त्व कळत. जेव्हा आपल्याला दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला लागतं ना तेव्हा शिक्षणाचं महत्त्व कळत. त्याच्यासाठी ना टायमाच्या अनुसार शिक्षण झालेलं बरं. त्या टायमाला नाही कळत, त्या टायमाला स्वतःच्या जोशमध्ये असताना माणूस मीच लय शहाणा, नाही शिकायचं, काय काय होतं आहे शिकून. पण नंतर नंतर कळतं शिक्षण नसल्याच्या नंतर काय होतं ते. मग माणसाला समजतं, डोक्यात येतं की शिक्षण म्हणजे काय आहे ते. त्या टायमाला नाही डोक्यात येत, त्या टायमाला बावळटपणाचे विचार असतात, मित्र मैत्रिणी, हां, आणि मग ते वेगळे विचार, अरे त्यांनी शिकून काय केलं, ह्यांनी शिकून काय केलं, असे विचार डोक्यामध्ये. पण माझं शिक्षणाबद्दल तसं नव्हतं, मला शिकायचं होतं, पण नाही नशिबाने साथ दिली, काय करणार. हां, त्याच्यासाठी शिक्षण जास्त नाही माझं. शिक्षण करायला आई वडील नातेवाईक त्या टायमाला खर्च उचलायला कोणी तयार नव्हतं शिक्षणाचं. आणि पोरींची जात आहे, काय शिकायचं आहे, पहिलं असं होतं.
काय एवढं शिकायचं मग. आणि म्हणजे असं मनातून पण असा इंटरेस्ट नव्हता की मला कोणी शिकवण की मी शिकन म्हणून, कारण की चप्पल घ्यायला पैसे नसायचे, युनिफॉर्म घ्यायला, दप्तर घ्यायला, म्हणजे मनातून असं हे नव्हतं, पण मन सांगत होतं मला शिकायचं, पण नाही जमलं तेवढं. परिस्थिती नाजूक होती दादा, नाजूक म्हणजे अति नाजूक. एक टायमाचं खाण्याचं दिवसभर बारा तासातून एक टाईम जेवण भेटलं तरी लय मोठं जीवाला समाधान वाटायचं. तर शिक्षण कोण करणार तो पण प्रश्न येतो ना. जेवण नाही एक टाईम आपल्याला, तर शिक्षणाचा खर्च उचलणार कोण? आणि शाळेत जाईन तर खाईन काय, हा प्रश्न पडायचा. माझा भाऊ मला बोलायचं, ताई शाळेत गेलं तर आपण खायचं काय, इकून तिकून आणतोच मागून, तर ते पण वेळ नाही भेटणार आपल्याला मग. कशासाठी? पोटासाठी. पोटासाठी की आपण शाळेत दिवसभर पहिले कशी दहाला दहा ते सहा शाळा, दहा ते पाच शाळा असायची आमची. आणि मग खायचं काय, र शाळेत गेल्यावर खायचं काय? इथं रानात तरी इकून तिकून मागून आणून खायचो होतो आम्ही, पण शाळेत कोण देणार आम्हाला? त्याच्यामुळं शिक्षण माझं झालं नाही जास्त, शिकले नाही मी जास्त. पोटाला अन्न नसायचं आणि शाळेचंच काय करायचं असं व्हायचं. राहायला घर नाही, कुठं सहारा नाही, कोणाचा आधाराचा शब्द नाही. शिक्षणाची बात तर लांबच राहिली. हां, जोपर्यंत आजी आजोबा होते ना तोपर्यंत काही वाटत नव्हतं, त्यांचं काय असं म्हणणं नव्हतं. ते शिकव, माझी आजी जर आतापर्यंत असते ना तिने खूप शिकवलं असतं माझ्या आजीने. त्यां तिची खूप इच्छा होती की मी दोन्ही बाळांना शिकवण जास्त, पण काय करणार, तिला देवाने अर्ध्या आयुष्यातच घेऊन गेला. काय करणार, नशिबाच्या पुढं कोणाला जाता येत नाही, हाय की नाही. आमच्यासाठी तिला पण नाही, आई बा आईबाप नाही तर नाही, ते आजी आजोबाची पण आम्हाला जोपर्यंत आम्हाला साथ पाहिजे होती तोपर्यंत नाही भेटली. सगळा म्हणजे खेळ होऊन बसला सगळा. आणि काय शिक्षणाची बात विचारता तुम्ही मला. हं? एक टाईम असं जेवण नसायचं पोटाला, हं? आम्हाला विचारणारं कोणी नव्हतं. हं?
त्याच्यामुळं
अगं मी आहे ना विचारायला आता.
हां, आता येतो तुम्ही हे बघा आले.
आता विचारायला आहे ना. आता काय मागचं मागचं काय काढते आता?
झोपा काढल्या, झोपा काढल्या काढल्या ना आता म्हणतात मी आहे ना विचारायला. जेव्हा गरज होती तेव्हाच सांगते मी, बसाय ना.
अरे तव तेव्हा तुम्ही लहान होते, पण आता आहे ना.
मग मग ते सांगते मी आताच.
ते गेलेले दिवस सारखं आठवून काय करायचं?
आठव बघा हे काय म्हणतात, गेलेले दिवस सारखे आठवण काय करायचं.
अ?
दिवस पहिले दिवस आठवतात का नाही?
पुढचे बघायचं पुढचं.
पुढचं काय आहे, पुढचं काय होणार आहे हे कोणाला माहीत आहे?
चाल पुढं. हा?
बरोबर आहे की नाही? पुढं काय होणार आहे हे कोणाला माहिती आहे का?
हे अरे का पण स्वप्न ठेवायचे.
आ? भूतकाळात काय झालं हे माहिती असणार, पुढं काय होणार आहे?
मग त्याच गो त्याच गोष्टी धरून नाही बसायचं, पुढं चालायचं असतं.
हा, असं थोडी आहे. पण पुढं चालायचं, पुढं आता आज आहे ते तर उद्या काय होणार आहे तुम्हाला माहिती आहे का? मला माहीत आहे.
हं? अरे पण उद्या उद्याची चांगली स्वप्न बघा ना, भूतकाळात काय बघता?
तुम्हाला माहिती का? मला माहिती आहे. हा, असं नाही, उद्याचं नाही, उद्याचं उद्या.
हं? बरं ते जाऊ दे, पोरगं कुठे गेले?
कोणचं?
मोठं
गेला कॉलेजला.
कॉलेजला गेला
हां, आज शनिवार कॉलेज होतं आज.
काय? आज हा कॉलेज असं.
गेला ते मग विचारलं त्याला, फोन आला, गेलं.
हा.
नाही पण कॉलेजलाच गेलाय तो. मला बोलला, झोपले होते मी, मला बोलला कॉलेजला चाललोय म्हणून.
म्हणजे
कॉलेज जा ना.
काय आणायचं तर?
तांदूळ आणायचे तर
अरे हो, तांदूळ आणायचा.
साखर आणायची.
साखर पण नाही ना, म्हणून चहा नाही बनवला का बाई?
नाही नाही, त्या पोराला चहाला साखर नव्हती.
हं? बरं, तांदूळ,
हां
साखर, आणखी काय?
हां. अजून काय आणता? सकाळ डब्बा तर नाही ना सकाळच्याला?
नाही, उद्या संडे आहे.
हो, उद्या संडे. काय आणता भाजीला? चिकन आण.
अगं वा वांगे आहेत ना फ्रीजमध्ये, खराब होऊन जातील.
किती आणलेले? दीड पाव का पाव किलो?
पाव किलोच आणलेले आहेत. आज नाही, परवाच्या दिवशी आणलेलं आहे.
जा या घेऊन मग.
हा, आणि कोबी आणलेली आहे कालची.
बस झालं. ठीक आहे, जाऊ दे. नको चिकन वगैरे नको आता.
हा, उद्या रविवार आहे उद्या.
उद्याच्याला, उद्या तर पोरगा घरी असल्याच्या नंतर दुपारचंच आणायला लावेल मग, आहे ना?
उद्या काय चिकन मटन करायचं ते करा.
जाऊ दे आता, आहेत ना वांगे आहेत ना.
हम्म.
जा मग.
वांगे आहेत फ्रीजमध्ये, कोबी आहे.
रोशन आहे का घरात?
हा, चहा पितो.
चहा पितो?
हम्म.
साखर तर नव्हती चहाला.
काय माहिती नाही, मी नाही बघितलं. होती डब्यात होती साखर.
जा मग, या जाऊन, या पटकीने जा.
मग एखादी स्वतः जाते.
कुठं जाते?
हां,
कुठं जाते?
पैसे दे ना मला.
कॉलनीमध्ये.
नाही नाही, मी नाही जात.